Tharl tr mag या मालिकेच्या आजच्या एपिसोडमध्ये अर्जुन आणि सायली मैनावतीला त्यांच्या ऑफिसमध्ये घेऊन येतात. मैनावतीनं ज्या बाईकडे मुलीला दिलेलं असतं त्या बाईला अर्जुनच्या ऑफिसमध्ये बघून तिची बोबडी वळते. मैनावती ऑफिसमधून निघण्याचा प्रयत्न करते, पण सायली तिला जबरदस्ती थांबवते. अर्जुनही तिला बसायला सांगतो. अर्जुन मैनावतीला तुम्ही यांना ओळखता का असं विचारतो. सायली मैनावतीला सत्य सांगते. हे ऐकल्यावर मैनावती ड्रामा करते. ती बाई म्हणते, तू आणि तुझा दारुडा नवरा हिला म माझ्याकडे घेऊन आलात, माझ्याकडून पैसे घेतले आणि ते टेलरिंगचं दुकान उघडलं. मैनावती त्या बाईला खोट्यात पाडते आणि मोठमोठ्याने आरडाओरडा करते. या बाईला कोणीतरी पैसे चारलेत असं मैनावती म्हणते. ती बाई आणि मैनावतीमध्ये बाचाबाची होते. मैनावती अर्जुनचे पाय पकडून ड्रामा करते. अर्जुन तिला शांत करतो. अर्जुन पोलिसांना फोन करतो आणि त्या बाईला पोलिसाच्या ताब्यात देतो. पुढे अर्जुन सायलीला काहीतरी सापडलं असणार म्हणून भडकलेली असते.